ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, जनाबाई काकडे यांचं गुणगान जी जी जी, सरपंच ताईचे गुणगान जी जी जी, सरपंच ताईचे गुणगान जी जी जी. आधी नमन राजा शिवबाला, आधी नमन राजा शिवबाला, आई जिजाऊलान आई रमाईलान, फुले शाहू आंबेडकर यांना, फुले शाहू आंबेडकर यांना, लोकशाहीर अण्णा बाहुला, लोकशाहीर अण्णा बाहुला, इराच्या या महाराष्ट्राला रजी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला रजी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला रजी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, संताच्या महाराष्ट्राला महाराष्ट्राला जी रहा जी जी, महाराष्ट्राला जी रहा जी जी, महाराष्ट्राला जी रहा जी जी. साबला नगरी ठेवा ध्यानात, साबला नगरी ठेवा ध्यानात, जनाबाई सरपंच तिथं गावाचा विकास करतात, गावाचा विकास करतात. मुद्रा माझा सरपंच ताईला, मुद्रा माझा सरपंच ताईला, वर्णवितो त्यांच्या कार्याला रजी जी जी, वर्णवितो त्यांच्या कार्याला रजी जी जी, वर्णवितो त्यांच्या कार्याला रजी जी जी. बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये केज तालुका, केज तालुक्यामध्ये साबला हे एक छोटंसं खेडेगाव. या गावामध्ये आदर्श सर नरहरी काकडे यांचा जन्म झाला. आपल्या जन्मगावी ज्ञानदानाचं काम सरांनी केलं आणि गावाच्या विकासासाठी आपल्या धर्मपत्नीला गावाचे सरपंच केले. ते म्हणजे आज जनाबाई नरहरी काकडे. बहुमतान दिलं निवडून विकास करण्याला, गावाचा विकास करण्याला, आदर्श करू म्हणे चला हो आपल्या गावाला. जी जी र जी रा जी, जी जी र जी रा जी. जनतेनं विश्वास टाकला, निवडून दिलं जनाबाईला, गावाचा विकास करण्याला आदर्श सरपंच आम्हाला, आदर्श सरपंच आम्हाला. मुजरा माझा सरपंच ताईला, सरपंच ताईला जी जी, सरपंच ताईला जी जी, सरपंच ताईला जी जी. नरहरी काकडे गुरुजींचं नरहरी काकडे गुरुजींचं मार्गदर्शन त्यांना. चला घडूया आदर्श आपल्या साबला नगरीला, चला घडूया आदर्श आपल्या साबला नगरीला. गावामध्ये जनाबाई काकडे यांनी गावाच्या विकासाचा विडा उचलला. रस्ते, नाल्या, पाणी याचा प्रश्न मिटवून गावाच्या शाळेसाठी खूप सुंदर योगदान आणि गावामध्ये स्वच्छ गाव सुंदर गाव, स्वच्छ गाव सुंदर गाव, वृक्षारोपणाला वृक्षारोपणाला हरित क्रांती घडवू चला साबला नगरीला. जी जी र जिरा जी, जी जी र जिरा जी, गाय गोटे शेतकऱ्याला, गाय गोटे शेतकऱ्याला, घरकुल दिली गरीबाला, घरकुल दिली गरीबाला, निर्धाराच्या केलं कामाला, निर्धाराच्या केलं कामाला, अशी सरपंच गावाला, अशी सरपंच गावाला. मुजरा माझा जनाबाई काकडे यांना जिरा जी जी, काकडे यांना जिरा जी जी, काकडे यांना जिरा जी जी. बचत गट आणि बचत गटांच्या महिलांना मदत. सरपंच म्हणून गावामध्ये अनेक महापुरुषाच्या जयंत्या आणि जयंतीनिमित्त गावामध्ये प्रबोधनाचा कार्यक्रम घेतलं. आज हे गाव स्वच्छ गाव, सुंदर गाव आणि विकासाचं गाव म्हणून केज तालुक्यात नरहरी काकडे सर आणि त्यांच्या धर्मपत्नी साबला नगरीच्या आदर्श सरपंच जनाबाई काकडे यांच्याकडे पाहिलं जातं. आदर्श सरपंच गावाच्या, आदर्श सरपंच गावाच्या, जनाबाई हो नावाच्या, जनाबाई हो नावाच्या, आदर्श घडविते गावाला, आदर्श घडविते गावाला. मुजरा माझा आदर्श सरपंच ताईला जी जी जी, मुजरा माझा सरपंच ताईला जी जी जी, मुजरा माझा सरपंच ताईला जी जी जी. महिलांसाठी विशेष कार्यक्रम. गावातली बालवाडी, अंगणवाडी आणि शाळा विशेष लक्ष, जिथं ज्ञानदान घेऊन गावातील मुले अधिकारी बनतात, या शाळेकडे ताईचं विशेष लक्ष. गावाचा पाणी पुरवठा, रस्ते, शेत रस्ते, नाल्या, पाणी अडवा पाणी जिरवाचा कार्यक्रम, वृक्षारोपण असे अनेक उपक्रम गावामध्ये ताईच्या माध्यमातून राबवले जातात. ताईवाली असे गरीबाच्या, भूषण असे आमच्या, भूषण असे आमच्या, आदर्श सरपंच साबला गावाच्या, अभिमान महाराष्ट्राच्या, महाराष्ट्राच्या जिरा जी जी, महाराष्ट्राच्या जिरा जी जी, महाराष्ट्राच्या जिरा जी जी. सावित्रा जिजाऊ रमाईचा वसा चालवण्याला ऐका, वसा चालवण्याला, आदर्श सरपंच जनाबाई साबला गावाला. जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी. गावाच्या करू विकासाला ताई जागल्या हो वचनाला, साथ दिली त्यांनी गरीबाला, आधार दिला या शेतकऱ्याला, आधार दिला या शेतकऱ्याला, मार्गदर्शन महिला मंडळाला, मार्गदर्शन महिला मंडळाला. आदर्श करू गावाला आपल्या गावाला जिरहा जी जी, आपल्या गावाला जिरहा जी जी, आपल्या गावाला जिरहा जी जी. वाढदिवसाच्या देतो शुभेच्छा शिवमी शाहीर, लाख मोलाचे लाभो आयुष्य करतो वंदन. जनाबाई काकडे आदर्श सरपंच मान, साबला नगरीच्या ताई त्या ठरल्या भूषण. साबला नगरीच्या ताई भूषण ठरल्या. या काळामध्ये ताईंना अनेक पुरस्कार मिळाले आणि ताईंचा सन्मान झालेला आहे. जिल्ह्यावर राज्यावर ताईंचा गौरव झाला. ताईला अनेक पुरस्कारानं सन्मानित केलं आणि ताईचं कार्य आज गावाचा विकास आणि गावाच्या विकासासाठी कटिबद्ध असणाऱ्या आमच्या जनाबाई नरहरी काकडे यांना उदंड आयुष्याच्या उदंड शुभेच्छा. आज गातो आदर्श सरपंचाला, आज गाईल काकडे ताईला, वर्णवील त्यांच्या कार्याला, शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला, मुक्कामी भोगजी गावाला, चढविल शाहिरी साजाला, चढविल शाहिरी साजाला. शाहिरे खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी.